आज माझ्या मिस्टरांना फोडणीचा भात करायची लहर आली आहे. चला तर आज त्यांचा फोडणीच्या भाताची रेसिपी बघूया आपण. इकडे त्यांनी तेल तापत ठेवलेलं आहे. आता त्यात राई घालते.
जेव कसं करणार?
त्यात राई टाकतायत. राई तडतडायला लागली आहे बऱ्याचपैकी. आता गॅस बारीक केला आहे. आता त्यात हिंग घालते, थोडंसं जिरं. हम्म, जिऱ्याची फोडणी मस्त झाली. आता त्यात मिरची घालते, लसूण आणि हलवून घेऊया. हम्म, लसणीचा तडका एकदम भारी बसलाय. आता त्यात कांदा घालतायत. कांदा उपा उभा कापून घेतलेला आहे, तो आता त्यात घातलाय. आता थोडंसं हलवून मिक्स करून घेत आहेत ते.
भाजी करते.
त्यात आता हळद घालतायत थोडी. परत एकदा हलवून घेऊया, म्हणजे हळद सगळीकडे कांद्याला पसरेल. कांद्यावर जरा झाकण ठेवून थोडी एक वाफ घेऊया, म्हणजे कांदा मस्त मऊ होईल आणि थोडा ट्रान्सपरंट देखील होईल. तुम्ही बघू शकता कांदा मस्त झालेला आहे, एकदम ट्रान्सपरंट. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, इतका सुंदर रंग त्याचा आलेला आहे, पात छान ट्रान्सपरंट झाला आहे आणि थोडासा ब्राउनिश झाला आहे.
चल थोडं.
आता थोडंसं मीठ ह्या फोडणीत ह्या फोडणीत थोडंसं मीठ घालते मी, म्हणजे जरासं थोडं अजून ट्रान्सपरंट होऊन कांदा जरा लवकर लाल होईल. ह्यात मी थोडंच मीठ टाकलं आहे, कारण भातात मी आधीच मीठ घालून घेतलं आहे आणि भात हलवून घेतला आहे, कारण मग भातात सगळीकडे मीठ व्यवस्थित लागतं. तर परत एकदा मी कांदा हलवून घेते, एकत्र मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता की कांदा किती मस्त ट्रान्सपरंट झाला आहे. आता भात त्याच्यात मी घालते. आता हा भात सगळा मी त्यात घालते आणि पुन्हा एकदा एकत्र करून घेते.
आता ते हा भात मस्त हलवून घेत आहेत, तुम्ही बघू शकता खालीवर खालीवर सगळा व्यवस्थित हलवून घ्यायचा. मीठ भातात आधीच घातलं असल्यामुळे भाताला मीठ व्यवस्थित लागलंय. फक्त कांदा आणि फोडणी मस्त छानपैकी भाताला लागावी म्हणून तो पूर्ण हा खालीवर खालीवर करून घ्यायचा आहे. तिखट घातलंय आणि मस्त एकजीव भात झालेला आहे छानपैकी. आहा, दिसायला पण एकदम छान दिसतोय. आता वरतून खोबरं टाकतायत. आता तुम्ही म्हणाल की फोडणीच्या भातात खोबरं काय, तर आमच्याकडे फोडणीच्या भातात खोबरं हे आवडतं म्हणून आम्ही घालतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, नाही आवडलं तर नाही घातलं तरी चालेल, स्किपही करू शकता तुम्ही. पण खोबरं घातलं की फोडणीचा भात जरा छान लागतो. आणि वरतून थोडी कोथिंबीर घातली आहे आणि पुन्हा आता एकजीव करून घेणार आहे. तर मंडळी, माझ्या मिस्टरांचा केलेला फोडणीचा भात तुम्हाला कसा वाटला हे लाईक करून कळवा आणि कमेंट्स करा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. Thank you.